ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एसटी स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक, दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज एसटी स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक करून त्यांच्याकडून दोन लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. मिरज एसटी स्टँडवर चोरी झाली होती. त्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास हाती घेतला होता. त्या अनुषंगाने सांगली येथे माहिती घेत असताना आमसिद्ध खोत, अमोल लोहार, सोमनाथ पतंगे यांना खास बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की मिरज एसटी स्टँड येथे चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता महिला विठाबाई चौगले, नगिना चौगले, सावित्री लोंढे या छत्रपती शिवाजी स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज येथे दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरी परिसरात निगराणी करत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. सदर महिलांना त्यांची नावे विचारली असता विठाबाई नितीन चौगले वय वर्ष पन्नास राहणार हातकणंगले ते वडगाव रोड आळते माळ, नगिना सागर चौगले वय वर्ष चाळीस राहणार गोसावी गल्ली हातकणंगले आणि सावित्री सेंदू लोंढे वय वर्ष पन्नास मंदिराजवळ उगार रोड कागवाड असं सांगितलं. त्यांची अंगझडती घेतली असता रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने सापडले. त्यानंतर त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.